तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. जेवण बनवलं नाही म्हणून दारूच्या नशेत पत्नीची क्रूरपणे हत्या. किरकोळ घरगुती भांडणातून पतीने केली पत्नीची हत्या. आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा. खालापूर पोलिसांचा स्तुत्य उपक्रम. तळा बसस्थानकासाठी 1 कोटी 71 लाखांचा प्रस्ताव सादर. मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. आणि जागतिक हृदय दिवसानिमित्त रॅलीचे आयोजन. लाईफ केअर हॉस्पिटलचे पथनाट्याद्वारे आयोजन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पेण तालुक्यातील शहापाडा धरणाच्या परिसरात जेवण न बनवण्याच्या भांडणातून व गावठी दारूच्या नशेत पत्नीची क्रूरपणे हत्या केली आहे. तसेच पतीने पत्नीचे भिंतीवर डोके आपटून ठार मारल्याची घटना मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणातील आरोपीस अटक करण्यात आली आहे. मिळालेली माहिती अशी की पेण पोलीस ठाणे हद्दीत मंगळवारी 24 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील शहापाडा धरणाच्या परिसरात एका कुटुंबातील पती वयवर्षे 40 आणि पत्नी वयवर्षे 45 यांच्यामध्ये जेवण बनवण्यावरून वाद झाला. पती दारूच्या नशेत असून जेवण न बनवण्याच्या कारणावरून पत्नीबरोबर भांडण करून हाताबुक्क्याने मारहाण केली. शिवाय भिंतीवर आपटून जीवे ठार मारले. या प्रकरणी गुन्ह्यातील आरोपीस 25 सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली आहे. याबाबत पेण पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस संदीप बागुल हे करीत आहेत. देवगड ST stand मार्गे बाजारपेठेकडे जाणाऱ्या रस्त्यावरून आपल्या घरी परतणाऱ्या एका युवतीची छेडछाड, विनयभंग करून तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी हरिराम मारुती राहणार शेलाळी नांदेड यांसह 6 संशयितांविरुद्ध देवगड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयितांमध्ये 4 जण पोलीस सेवेत आहेत. ही घटना 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घडली होती. पोलिसांनी संशयित आरोपींना देवगड न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने सर्व संशयित आरोपींना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. कारमधील संशयित हरिनाम गीते यांनी पीडित युवतीला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने तिचा हात पकडून माझ्यासोबत येतेस का, तुला वसई फिरवतो असे विचारले. त्यानंतर त्याच्या पाठोपाठ येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा कारमधून संशयित माधव केंद्रे, केशव केंद्रे, श्याम गीते, शंकर गीते, प्रवीण रानडे या संशयितांनी पीडित युवतीकडे पाहून टिंगलटवाळी केली.
तिला गाडीत घे, नंतर काय ते बघू असे बोलून पीडित युवतीला तिला गाडीत घे, नंतर काय ते बघू असे बोलून पीडित युवतीला गाडीमधून घेऊन जाण्याच्या इराद्याने व बेकायदेशीर कोंडून ठेवण्याची व गंभीर इजा पोहोचवण्याच्या उद्देशाने पळवून नेण्याचा प्रयत्न केला. याबाबतची फिर्याद पीडित युवतीने देवगड पोलीस स्थानकात दिली आहे.
देवगड शहरामध्ये आमची जी घडलेली जी घटना आहे, असा आलेला तसा पहिलाच अनुभव आहे. ज्या पद्धतीने तसा आमच्या देवगडमध्ये असंख्य पर्यटक येतात, चांगलेही पर्यटक येतात, ज्याच्यामुळे आमच्या इथे व्यवसायांनी व्यापार वाढतो. पण असे काही घटनांमुळे चांगल्या विचाराने आलेल्या पर्यटकांच्या ची प्रतिमा खराब होते किंवा त्यांच्याबद्दल चुकीचा संदेश बाहेर जातो. पण मी खरं म्हटलं तर माझ्या देवगडकरांचं, स्थानिक नागरिकांचं कौतुक करेन, कारण का ते त्यांच्या जागरूकतेमुळेच आज आमच्या त्या लहान बहिणीला न्याय मिळालेला आहे. कारण का देवगडकरांनी एकजूट काय असते याचं उत्तम उदाहरण त्या दिवशी दाखवून दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या देवगडचे शहरातले नागरिक जमले, एकत्र आले आणि एकजुटीचा संदेश दिला. ते जे संबंधित काही डिपार्टमेंटचे काही अधिकारी होते, जे पर्यटक म्हणून इथे आलेले, त्यांना असं वाटत असेल की बाबा आमच्या देवगडमध्ये येऊन इथे काहीतरी तुम्ही हिंमत दाखवाल, दादागिरी दाखवाल आणि आम्ही इथे खपून घेऊ, असं आमच्या देवगडची प्रतिमा नाही. आमचे लोक प्रेमळ पण आहेत, पण त्याचबरोबर शिक्षा देणारे पण आहेत आणि त्या पद्धतीचे उदाहरण त्या रात्री आमच्या देवगडकरांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे.
Devendra Singh IAS Ratnagiri collectorate या नावाने एक बोगस फेसबुक खाते तयार करण्यात आले आहे. ते रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांचे नाही. यावरून आलेली मैत्रीची विनंती कोणीही स्वीकारू नये असे आवाहन करण्यात येत आहे. या बोगस खात्यावर एका महिलेच्या छायाचित्राचा वापर करण्यात आला असून यावर अजिबात विश्वास ठेवू नये. या खात्यावरील कोणत्याही बातमीवर किंवा कोणत्याही संदेशावर विश्वास ठेवू नये. Collector and district magistrate Ratnagiri याच अधिकृत खात्यावरून शासकीय उपक्रमांची माहिती दिली जाते. अन्य कोणत्याही प्रकारचे संदेश पाठवले जात नाहीत. कृपया याची फेसबुक वापरकर्त्यांनी, दर्शकांनी आणि नागरिकांनी नोंद घ्यावी. माहितीच्या अधिकाराचा प्रसार आणि प्रचार होण्याच्या दृष्टीने शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांना जनजागृती करण्यात येत आहे. या अनुषंगाने माहिती दिनाचे औचित्य साधून पेण तालुक्यातील पत्रकार यांच्याजवळ संवाद साधण्यासाठी बैठकीचे आयोजन वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी त्यांच्या समवेत पोलीस उपनिरीक्षक नरेश थळकर, पोलीस उपनिरीक्षक विजय म्हात्रे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय देवकाते, पोलीस हवालदार अमोल म्हात्रे, पोलीस शिपाई आकाश कुठे, तसेच पत्रकार यावेळी उपस्थित होते. पोलीस आणि पत्रकार या नाण्याच्या दोन बाजू आहेत. समाज आणि दुर्बल घटकाला न्याय देण्याचे काम पोलिसांबरोबरच पत्रकार करत असतात. पोलीस व पत्रकार यांनी एकत्र येऊन काम केल्याने उत्सवात नियम व सुरक्षेबाबत माहिती प्रसारित होऊन सण शांततेत साजरे केले जात आहेत. महामार्गावरून चाकरमानी यांना येताना व जाताना कुठेही वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होऊ नये यासाठी पोलीस यंत्रणा दिवसरात्र काम करत होती. यावेळी पत्रकारांकडून योग्य ती माहिती प्रसारित करण्यात आली. प्रसाद पांढरे यांनी उपस्थित पत्रकारांबरोबर बोलताना सांगितले.
आज 28 सप्टेंबर हा माहितीचा अधिकार याचा दिवस साजरा म्हणून दिन म्हणून साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने शाळा, कॉलेज अशा ठिकाणी प्रचार आणि प्रसार करत आहोत माहितीच्या अधिकाराचा, की कशा पद्धतीनं त्याचा प्रचार आणि प्रसार होऊन समाजहितासाठी त्याचं काम व्हावं याच्यासाठी जागृती करण्यासाठी वडखळ पोलीस स्टेशनच्या वतीने आज रोजी ह्या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि त्याचवेळी सगळ्या पत्रकार बंधूंची पण मिटिंग घेऊन त्यांना सांगण्यात आलं की माहितीच्या अधिकाराचा आजचा जो दिन आहे त्या दिनाच्या अनुषंगाने आपण सर्वांनी या माहितीच्या अधिकाराची जागृती व प्रसार आणि प्रचार करावा या संदर्भात त्यांना विनंती करण्यात आलेली आहे. सर्व पत्रकार बंधू मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी देखील ह्या माहितीच्या अधिकाराचा जे समाजहितासाठी कशा पद्धतीनं वापर होईल, कायद्याचे काय काय तरतुदी आहेत ह्या संदर्भात त्यांच्या वर्तमानपत्रातून, इलेक्ट्रॉनिक मीडियातून, सोशल मीडियातून ते समाजामध्ये जागृती करतील असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. ह्या संपूर्ण प्रयत्नामध्ये की ह्या माहितीच्या अधिकाराचा कायद्याचा जो प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे त्याचे मुख्य स्रोतच पत्रकार आहेत. त्यामुळे आम्ही पत्रकारांची मिटिंग घेऊन त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी सकारात्मक या विनंतीला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांच्या ह्या प्रयत्नातून माहितीच्या अधिकाराचा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रचार आणि प्रसार होईल याची आम्हाला खात्री आहे.
खालापूर पोलीस ठाणेकडून सरनौबत नेताजी पालकर विद्यामंदिर व यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौक या ठिकाणी आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला आहे. तर यावेळी निबंध स्पर्धा तसेच व्याख्यान चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे व माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचे यशवंत सकपाल यांनी 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना माहिती अधिकार दिनाचे महत्त्व व त्याचा त्यांच्या जीवनात होणारे उपयोग याबाबत मार्गदर्शन केले. आणि महिला पोलीस हवालदार स्वप्नाली पवार यांनी महिला शिक्षिका कॉलेजमधील मुली यांना संकट काळात महिला व मुलींनी काय केले पाहिजे याबाबत माहिती देऊन पोलीस ठाणेकडील पोलीस काका, पोलीस दिदी व डायल 112 महिलांसाठी आपत्कालीन संपर्क क्रमांकाची माहिती दिली. या कार्यक्रमाला खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस मनीष मोरे, पोलीस स्वप्नाली पवार, गोपनीय विभागाचे दिनेश भोईर, समीर पवार तसेच माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे यशवंत सकपाल सुरेश गावडे यांचेसह संस्थेचे कार्याध्यक्ष योगेंद्र शाह, मुख्याध्यापक बोंबले सर, कुंभार सर व शिक्षकवृंद व कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीचा नुकताच निकाल लागला असता ठाकरे गटाच्या युवा सेनेने जोरदार मुसंडी मारल्याचे निकालामध्ये स्पष्ट दिसत आहे. 24 सप्टेंबरला निकाल जाहीर झाला. युवा सेना विरुद्ध भाजपा पुरस्कृत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये युवा सेनेच्या 7 उमेदवारांचा विजय झाल्याने भारतीय विद्यार्थी परिषदेला धक्का बसल्याचे महाड शहरामध्ये बोलले जात असताना महाडच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ठाकरे गटाच्या युवा सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून घोषणाबाजी देत फटाक्याच्या आतिषबाजी करत विजयाचा जल्लोष व्यक्त केलाय.
आणि युवा सेनेचे सचिव वरुणजी सरदेसाई यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गेले अनेक वर्ष मुंबई विद्यापीठावर युवा सेनेचा, शिवसेनेचा भगवा झेंडा फडकत राहत होता आणि त्याच अनुषंगाने आजही हा विजयी जल्लोष 10 पैकी 10 असा करून आम्हाला मिळवलेला आहे आम्ही आणि त्याचा आनंद आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना आहे. त्या भाजप आणि मिंदे सरकारने ही निवडणूक नाकारली होती, होऊ नये म्हणून भरपूर प्रयत्न केले होते, पण त्यांना अशा प्रकारची धूळ चारले की येणाऱ्या भविष्यातल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा झेंडा फडकणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या संपूर्ण शिवसैनिकांच्या मनामध्ये.
ज्या प्रशासनाने उदो उदो करत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला त्याच प्रशासनाची महाराजांच्या पुतळ्याची देखरेख, देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी होती. पुतळा दुर्घटनेला सत्ताधारी आणि प्रशासन जबाबदार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने पुतळा उभारल्यानंतर त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी मालवण नगरपरिषद किंवा जिल्हा प्रशासनाकडे हस्तांतरित केलं पाहिजे होते. त्यामुळे जिल्हा प्रशासन आणि सत्ताधारी हे दोघेही याला जबाबदार आहेत. सर्व परवानग्या धाब्यावर बसवून काही लोकांना चांगलं वाटलं पाहिजे म्हणून उद्घाटन गडबडीने केलं. ह्या पुतळा दुर्घटनेला जिल्हा प्रशासन जबाबदार आहे.
जो अहवाल प्रसिद्धी माध्यमात प्रसिद्ध झाला त्यामध्ये पुतळा बांधतानाच पुतळ्यामध्ये वेल्डिंग चुकीचं होतं, लोखंड वापरलं होतं, ह्या सगळ्या गोष्टीचा होताच. परंतु सर्वात महत्त्वाचे म्हणजे पुतळ्याचं मेंटेनन्स राखला नाही ही बाब होती. खरं तर पुतळा ज्या प्रशासनाने उदो उदो करून पुतळा बांधला, ज्यांनी पैसे खर्च केले, त्यांनी खरं दुसऱ्याकडे जबाबदारी येईपर्यंत हा पुतळ्याची देखभाल दुरुस्ती स्वतः केली पाहिजे आणि ही केली नसल्यामुळे हा पुतळा कळलं हे झालं असतं तर आपल्याला कळला असता. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीला प्रशासन आणि सत्ताधारी जबाबदार आहे. सार्वजनिक बांधकाम आणि जिल्हा प्रशासन, म्हणजे सार्वजनिक बांधकामने हा पुतळा बांधल्यानंतर त्याचं हस्तांतर केलं पाहिजे होतं, नगरपालिकेकडे केलं पाहिजे होतं, किंवा जिल्हा प्रशासनाकडे केलं पाहिजे होतं, हे न करता आणि त्याकडे हे केलं नाही आणि ते करून घेतलं नाही म्हणून जिल्हा प्रशासन, असे दोघंही या ठिकाणी जबाबदार आहेत. खरं तर ह्या सगळ्या परवानगी धाब्यावर बसून फक्त काही लोकांना चांगलं वाटलं पाहिजे म्हणून हे उद्घाटन घाईघाईने करण्यात आलं, परंतु ह्याला सगळ्यांची जबाबदार हे जिल्हा प्रशासन आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा निर्माण करताना भ्रष्टाचार झालाय. पुतळ्याला केलेले वेल्डिंग चुकीचे आहे. पुतळ्यासाठी ब्रॉन्झ वापरण्यात येणार होते, पण लोखंड वापरले गेले. पोलिसांनी आरोपीकडून माहिती घेणे गरजेचे आहे, पण पोलिसांनी आपटे आणि पाटील या दोघांना अटक केले, तिसऱ्या व्यक्तीला अटक केले नाही. आरोपीची चौकशी करण्याऐवजी आम्हाला नोटीस देत आहेत. नोटीस दिली तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसाठी कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्यास तयार आहे, अशी मतं आमदार वैभव नाईक यांनी मांडले.
आज आपण बघितलं असाल की 26 सप्टेंबरला हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उद्ध्वस्त झाल्यानंतर पहिल्या 2 तासामध्ये आपटे आणि पाटील अशा दोघांवर त्यावेळी आरोप झाले होते. त्या दोन आरोपीनंतर कुठल्याही एका आरोपीकडे पोलिसांनी चौकशी केली नाही किंवा यामध्ये कोण आहे दोषी याची पोलिसांनी कधी चौकशी केली नाही. म्हणजे पुतळा स्मारक उद्ध्वस्त झाल्यानंतर 2 तासानंतर आपटे आणि पाटील असे 2 आरोपी आहेत, त्यांच्याकडनं पोलिसांनी तिसऱ्या आरोपीकडे, चौथ्या आरोपीकडे कोणालाही चौकशी केली नाही, कोणा स्टेटमेंट दिले आणि ते लोकांसमोर आणलं नाही. आणि या उलट आम्ही लोकांसमोर ह्या भ्रष्टाचाराचा उघड करतोय म्हणून उलटी आम्हाला नोटीस देण्याचं काम पोलीस करतायत. निश्चितपणे पोलिसांनी किती नोटीस दिल्या, किती कारवाई केल्या तर ते आम्ही शिवाजी महाराजांसाठी आम्ही त्या घेऊ आणि यामध्ये भ्रष्टाचाराच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही उलगडा निश्चित करू.
रत्नागिरी जिल्ह्यातील 3 जागांची काँग्रेसच्या जिल्हा प्रभारी यांच्या दौऱ्यात कार्यकर्त्यांनी जोरदार मागणी केली आहे. रत्नागिरी, राजापूर, लांजा आणि चिपळूण मतदारसंघात विधानसभेसाठी काँग्रेसच्या जागा यासाठी मागणी कायम आहे. राजापूर लांजा विधानसभेवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाड हे आग्रही आहेत. मतदारसंघात तशी बांधणी सुरू केली आहे. सध्या मतदारसंघात अभी नहीं तो कभी नहीं हीच ती वेळ असे बॅनर झळकतायत. राजापूर लांजा मतदारसंघावर दावा कायम ठेवण्यात आलाय. तसेच चिपळूण व रत्नागिरीच्या जागेसाठी काँग्रेसचे कार्यकर्ते आग्रही आहेत. आजपर्यंत 3 विधानसभा मतदारसंघावर उद्धव सेना आणि राष्ट्रवादीचे प्राबल्य आहे, तर महाविकास आघाडीमध्ये आता या जागेसाठी काँग्रेसच्या हाती काय लागणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. तळा बस स्थानकासाठी 1 कोटी 71 लाख रुपयांचा प्रस्ताव सादर करण्यात आला, अशी माहिती राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तळा ग्रामीण रुग्णालयाला साहित्य वाटप तसेच तालुक्यातील रहाटाड, रोवला, वाशी हवेली, पडवण कोणतरे गावातील विविध कामांचे भूमिपूजन व उद्घाटन मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी पुढे बोलताना त्यांनी सांगितले की तळा बसस्थानकाचे काही महिन्यापूर्वी माझ्या आमदार निधीतून 10 लाख रुपये मंजूर करून दुरुस्तीचे काम करण्यात आले होते. मात्र या बसस्थानकाचे संपूर्ण काम करण्यासाठी परिवहन विभागाकडून निधी उपलब्ध व्हावा यासाठी प्रस्ताव दिला होता व त्यासाठी पाठपुरावा देखील केला. मात्र या बसस्थानकाचे संपूर्ण काम करण्यासाठी परिवहन विभागाकडून निधी उपलब्ध व्हावा यासाठी प्रस्ताव दिला होता व त्यासाठी पाठपुरावा देखील केला होता. या पाठपुराव्याच्या अनुषंगाने जवळपास 1 कोटी 71 लाख रुपयांचा प्रस्ताव हा अंतिम मान्यतेसाठी असून त्याची मान्यता मिळाल्यानंतर बसस्थानकाच्या कामाला सुरुवात होईल. तसेच हे बसस्थानक इतरत्र कुठेही स्थलांतर न करता त्याच ठिकाणी बसस्थान उभारण्यात येणार असल्याची माहिती यावेळी मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. याप्रसंगी नगराध्यक्ष माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे यांसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मधल्या कालावधीमध्ये आपल्या तळ्याच्या बसस्थानकाचं काम हे आपण आपल्या स्थानिक निधीतून जवळपास 10 लाखाचा निधी त्याच्यासाठी आपण मंजूर करून घेतला आणि ते तात्पुरत्या स्वरूपात आपण दुरुस्त आणि तिथं काही टॉयलेट्स आणि याचं बांधकाम केलं. पण मधल्या कालावधीमध्ये आम्ही परिवहन विभागाकडे त्यांच्या बजेटमधून तळ्याच्या आपल्या बसस्थानकासाठी निधी उपलब्ध व्हावा या दृष्टिकोनातून प्रस्ताव दिला होता, त्याचा पाठपुरावाही केला आणि जवळपास 1 कोटी 71 लाखाचा तो प्रस्ताव आहे आणि तो अंतिम मान्यतेसाठी आहे, त्याच्यामुळे त्याची मान्यता आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होईल. त्यामुळे माणगाव बसस्थानक आगरसाठी जवळपास 9.5 कोटीचा प्रस्ताव, तळ्याच्या आपल्या बसस्थानकासाठी 1 कोटी 71 लाख असेल, रोह्याच्या बसस्थानकासाठी सुद्धा एक 6-7 कोटीचा प्रस्ताव गेलेला आहे, श्रीवर्धनचं एक 2-2.5 कोटीचं आहे आणि म्हसळाला 70 लाखाचं अशा पद्धतीनं आहे. तळ्यासारख्या आपल्या छोट्या तालुक्यात जे आपलं बसस्थानक आहे तिथं सुद्धा 1 कोटी 71 लक्ष इतका निधी आपण त्या ठिकाणी तो आराखडा तयार केलेला आहे आणि त्याला मान्यता ही आता पुढच्या एका आठवड्याच्या 8-10 दिवसाच्या कालावधीतच प्राप्त होणार आहे. आणि निश्चितपणाने एक चांगल्या पद्धतीचं अद्ययावत बसस्थानक हे त्यानिमित्ताने आपण जी काही जागा आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध आहे त्यामध्ये करणार आहोत.
तळा बसस्थानक.
साधारणपणे नगरपंचायतसोबत नागरिकांसोबत त्या संबंधातली चर्चा करून जर विस्तारित तयारी असेल तर ती करण्याची आमची तयारी आहे. पण आत्ता जे बसस्थानक आहे ते मूळ बाजारपेठमध्ये आहे, नागरिकांसाठी सोयीस्कर आहे, त्याच्यामुळे आहे त्या जागेमध्ये आपल्याला चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीचं तिथं जर आपण ग्राउंड प्लस 3 किंवा ग्राउंड म्हणजे अशा पद्धतीनं जर आपण इमारत आणखी जागा जर वापरात आणली तर चांगल्या पद्धतीचं बसस्थानक उपलब्ध होऊ शकतं. चांगले गाळे तिथं बचत गटांनाही गाळे त्या निमित्ताने उपलब्ध करून देता येतील, येणाऱ्या नागरिकांची जे प्रवास करणारे असतात त्यांची सोय होईल. पण त्याचबरोबर बसेस ज्या आहेत त्या तिथं पार्क होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा जी जागा आहे तो चांगल्या पद्धतीचा आराखडा त्यानिमित्ताने आपण तयार करून घेऊ.
29 सप्टेंबर हा दिवस जागतिक दिवस म्हणून साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर चिपळूणच्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि परशुराम हॉस्पिटल यांच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. सात्विक आहार घेऊन आपल्या आरोग्याचा सांभाळ कसा करावा याची माहिती या रॅलीतून देण्यात आली आहे. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रापासून सुरू झालेली ही रॅली चिपळूण नगर परिषद चिंचनाका मार्गे ST स्टँडहून पुन्हा सांस्कृतिक केंद्रापर्यंत काढण्यात आली. ठिकठिकाणी पथनाट्य सादर करून आपली नियमित जीवनशैली आणि आहार सांभाळण्याचे आवाहन करण्यात आले.
इतकं काम आहे, इतकं काम आहे की विचारूच नका. ऑक्सिजनेटेड ब्लड तुम्हाला द्यायचं, या सगळ्या ऑर्गन्सला द्यायचं, पूर्ण शरीराला द्यायचं. आणि बरं तेवढं तर तेवढं स्वतःचं कॉन्ट्रॅक्शन स्वतःलाच करावं लागतंय. कॉन्ट्रॅक्शन होतं. दादा, एवढी अफवा पसरून ठेवले माझ्याबद्दल, दिल को प्यार हो गया, दिल को नफरत हो गई, गया. पण ह्यातलं तर मी काहीच करत नाही. हा वरती बसलाय ना ब्रेन दादा, तो ही सगळी सिस्टीम, त्याची लिम्बिक सिस्टीम ऍक्टिव्हेट करतो, म्हणजे इमोशन्स जनरेट करतो आणि नाव मात्र माझं येतं. आणि ही जी किडनी ताई आहे ना, ती जेव्हा रास सिस्टीम चालू करते, अहो म्हणजेच रेनिन अँजिओटेन्सिन अल्डोस्टेरॉन सिस्टीम, त्यामुळे बीपी वाढतो. आता मला सांगा, हा बीपी कोण कमी करणार? कोण? अहो मीच कमी करतो. मी ANF नावाचा हार्मोन रिलीज करतो. ANF म्हणजे ॲट्रियल नॅट्रियुरेटिक फॅक्टर. ते व्हॅसोडायलेशन होतं आणि मग बीपी लो होतो. आता सांगा किती काम करते मी, पण कोणाला माझी दयाच येत नाही. कार्डियक सायकलवर कार्डियक सायकल, कार्डियक सायकलवर कार्डियक सायकल, एका मिनिटाला 72 72 कार्डियक सायकल करावे लागतात. आता लोक हो, तुम्हीच सांगा, जन्मापासून मरेपर्यंत मला किती कार्डियक सायकल कराव्या लागत असतील, किती काम करावं लागतं मला?
अरे हो, ते माहिती आहे मला. पण तुझ्या 0.8 सेकंडच्या कार्डियाक सायकलमध्ये तुझा ॲट्रियम तर 0.7 सेकंड आरामच करत असतो.
आणि तुझं वेंट्रिकल 0.5 सेकंड आरामच तर करत असतं. हा, तुम्हाला तर काय आता माझी दया येत नाही, पण लोक हो, तुम्हाला तर माझी दया येते ना.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात दासगावमध्ये जाधववाडीवर मध्यरात्रीच्या सुमारास भुंकण्याचा आवाज ऐकून लुष्ठे हातात काठी घेऊन बाहेर आले. मात्र बिबट्याचा हल्ला पाहून त्यांनी काठीने मारत कुत्र्याला बिबट्याच्या तावडीतून सोडवले. या हल्ल्यामध्ये कुत्रा जखमी झाला, मात्र लुष्ठे यांचा पाय घसरल्याने यांच्या पायाला दुखापत झाली आहे.
काही वेळाने हा बिबट्या पुढे गेला आणि त्याच वाडीतील मंगेश कामतेकर यांच्या कुत्र्याला फरफटत घेऊन गेले. पुन्हा तासाभराने बिबट्या पुन्हा या वाडीवर संचार करू लागला. यामुळे वाडीतील लोक जमल्याने त्या बिबट्याला तेथून हुसकावून लावले. जुलै महिन्यात देखील या वाडीवर बिबट्या येत होता, त्यावेळी सुद्धा जनावरांवर हल्ला केला होता. याबाबत वन विभागाने कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली होती, परंतु वन विभागाचे अधिकारी कोणतेही लक्ष देण्यास तयार नसल्याने ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झालेत. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.